आणि बरेच गोदाम राजाचे महाराज दामाजी पंताच्या ताब्यात होते महाराज. काय झालं महाराज, मधल्या काळामध्ये दुष्काळ पडला, हे भयान दुष्काळ पडला, हे एवढा दुष्काळ पडला महाराज, झाडाला पानं राहिली नाहीत महाराज. लोक पानं खाऊन जगली, पाणी पिऊन, पण पानं सुद्धा राहिली नाहीत. असा भयानक दुष्काळ पडला. जसं तुकोबाराय म्हणतात बघा, दुष्काळी आटिले द्रव्य नेला मान, स्त्रिय का अन्न अन्न करिता मेले. तशा पद्धतीचा दुष्काळ पडला, लोक मरू लागली. दामाजी पंताला वाटलं लोक तर मरत आहेत आणि राजाचे जर गोदाम कोठार भरून आहे धान्य, पण आता राजाला विचारावं तर राजा काही आज्ञा देणार नाही, कारण यवन आहे राजा, आज्ञा देणार नाही. काय करावं महाराज, दामाजी पंताला राहवलं नाही महाराज. दया करणे जे पुत्राशी तेची दासा आणि दासी महाराज, एका रंजले गांजले त्याशी, म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा. महाराज दामाजी पंताला राहावं गेलं. राजाला न विचारता दामाजी पंताने अन्नधान्याचे गोदाम खुली केली महाराज, उघडे केले. जा रे म्हणले, घ्या, ज्यांना जेवढं लागतंय तेवढं घेऊन जा म्हणले. आता महाराज लोक घ्यायला गेले, दामाजी पंताने सगळं घेतलं महाराज लोकांनी, पण जगली महाराज माणसं, जगली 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 जगले. हे दामाजी पंताची कीर्ती वाढली सगळीकडे. वा वा, दामाजी पंतासारखा महात्मा नाही, दामाजी पंतासारखा साधू नाही, कीर्ती वाढली महाराज. पण असं थोडीच आहे तुमची कीर्ती वाढली म्हणजे सगळे तुमचं कौतुक करता असं नाही महाराज. तुमची जर कीर्ती वाढली तर तुमच्या कीर्तीला विरोध करणारे हजारो लोक उभं राहतात महाराज. तुम्ही पहा, जो रोड चांगला असतो त्याला गतिरोधक जास्त असतात म्हणतात बघा. हा, त्याला गतिरोधक जास्त असतात. तसं महाराज दामाजी पंताचं न पटणारी काय होते, त्या मंडळीने राजाला स्वतंत्र पत्र पाठवलं, सांगितलं राजे महाराज, दामाजी पंताने स्वतःचा मोठेपणा वाढवण्याकरता तुम्हाला न विचारता गोदाम खुली केली म्हणले. ऐकलं राजाने, पाहिलं पत्र. आता राजा येऊनच फरमानच सोडलं, बुलाव म्हणजे दामाजी पंत को. हा राजद्रोह आहे महाराज, राजाला न विचारता करणं राजद्रोह आहे. बोलवा म्हणजे दामाजी पंताला. फरमान काढलं. दामाजी पंताच्या लक्षात राहता राजा आपल्याला काहीतरी खास शिक्षा देणार, काहीतरी करणार. सकाळची वेळा दामाजी पंत पूजा करत बसलेले आहेत आणि बसल्याच्या नंतर महाराज पण म्हणतात ना, मागे पुढे उभा राहे सांभाळीता आली अंगा, योगक्षेमं वहाम्यहम्. महाराज परमात्मा योगक्षेम वाहतो महाराज. महाराज दामाजी पंतानं फरमान काढला, दामाजी पंत पूजा करत बसलेले आहेत. भगवंताने महाराज एका नोकराचं अशा प्रकारचं रूप धारण केलं, खांद्यावर घोंगडी, हातात काठी आहे, कमराला ते हिरे माणिक मोतीची अशी पिशवी खवली, गुडघे इतकं धोतर आहे, एवढी बंडी आहे लेवलेली आहे. आणि भगवान एका नोकराचं रूप धारण करून कुठे गेले? बादशाकडे गेले महाराज. भगवान गेले आणि महाराज त्या दरबारात गेले का मला बादशाला भेटायचं, मला मध्ये गेले. मध्ये जाऊन महाराज राजाला वाकून मुजरा घातला, जोहार मायबाप. मुजरा. काय राजाचं भाग्य असेल तुम्ही पहा महाराज, नक्की कोणातरी जन्मीचं त्याचं पुण्य असेल. तुका म्हणे मज न घडता सेवा, पूर्व पुण्य ठेवा. तुका म्हणे होता ठेवा आणि तोया भावा.
काहीतरी पुण्य. अहो, देव ज्याला मुजरा घालतो म्हणजे काय विशेष आहे? तसं देवाने नमस्कार घालणं म्हणजे राजाचं काहीतरी पुण्य. मग महाराज देवाने मला नमस्कार का कशा करताय? काही नाही म्हणजे दामाजी पंताने जे गोदाम खुली केली त्याचा सारा भरण्याकरता आलोय म्हणून. राजा म्हणला, आम्ही तर असं ऐकलोय दामाजी पंतांनी मोठेपणा वाढवण्याकरता केले. भगवंताने सांगितलं नाही, मी त्याचा नौकर आहे. विठोदेव भगवंताने नाव सांगितलं, मी नौकर आहे. नाही नाही नाही, सगळा सारा घेऊन आलोय म्हणले. म्हणले द्या प्रधानाला. प्रधानाला ते पिशवी अशी उलटी केली महाराज, ते पडतच होते महाराज, ते बंदच होत नव्हते, ते पडतच होते महाराज. ते प्रधान कटाळून गेले, ते म्हणजे आले सगळं झालं, म्हणजे आला सारा. म्हणजे म्हणजे लिहून द्या चिठ्ठी. चिठ्ठी लिहून दिली, राजाचा शिक्का त्याच्यावर घेतला. पुन्हा भगवान परत निघाले. जाता जाता पुन्हा भगवंतानी महाराज मुजरा घातला आणि मुजरा घालून भगवान फक्त हसले महाराज. राजाकडे कोण काय केले? भगवान हसले आणि हसून काय दाखवलं? दात दाखवले महाराज भगवंतानी. पण ते खरे दाखवले, खोटे नाही दाखवले आपल्यासारखे. आपल्या जसं खोटं दाखवतो बघा, एवढं 40-40 तास उभं राहून का हसून करतो, खूप उभा राहतो, काही काय थकला काय पाणी काही विचारतही नाही महाराज आपल्याला देव. पण मग देवाने असं नाही दाखवलं, देवाने खरे दात दाखवले राजाला, खरे दात दाखवले. राजाने दात पाहिले, पाहिल्याबरोबर राजा बेशुद्ध झाला महाराज. महाराज देवाने मुद्रा घातला, निघूनही गेले भगवान. काही वेळानं राजाला शुद्धी आली, पाहिलं इकडं तिकडं, ते पुन्हा पुन्हा पाहू वाटत पाहिलं महाराज प्रधान लोकांना, अरे वो काय, वो काय, वो काय, अरे वो कोण, अरे वो विठोदेव काय? म्हणजे वो चला गया, चला गया, बुलाओ म्हणले उसे, बोलू ना म्हणले ह्याला. आता पळाले महाराज पुढे, आता सापडतो होय महाराज. योग्याच्या ध्यानी ध्याता ना तुळशी तो सापडतो काय महाराज? नाही ते सापडले महाराज. पण राजाला आता दृष्टी पुढे ऐसा चितूर आहे जो मी तुझा पाये पांडुरंगा. पुन्हा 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 राजाला ते आठवू लागलं स्वरूप. मग महाराज राजाला धावना गेलं. राजा म्हणला चला म्हणले, चलो म्हणले, दामाजी पंत के पास चलो चलो. सगळ्या राजाने आपली सेना घेतली दामाजी पंताकडे. मंगळवेढ्याला तो राजा आला. आता दामाजी पंताला काहीच माहित नाही महाराज. राजा आला तर आता तर घाबरूनच गेले दामाजी पंत. स्वतः राजा आला तर काय करू काय माहिती, घाबरून गेले. गडबडीने दामाजी पंत उठले, मला हात जोडलेले, राजाकडे धावत जातात ना जातात राजा गडबडीनं अंबारीतून खाली उतरला, साष्टांग दंड घातला मला दामाजी पंताला. पंत वो दिखाओ, वो दिखाओ, वो दिखाओ. दामाजी पंत वो कोण? वो म्हणजे तुम्ही ज्याला पाठवलंय वो दाखवा, त्याला दाखवा. मग दामाजी पंताच्या डोक्यात प्रकाश पडला की नक्की कोणीतरी काहीतरी कुटाणा केला. म्हणजे वो कोण, वो कोण? अरे वो विठोदेव कहाँ है? मग दामाजी पंताच्या लक्षात आलं. दामाजी पंत म्हणजे वो यहाँ नहीं रहता, वो पंढरपूर में रहता है म्हणले. इथं नाही राहत, पंढरपुरात राहते म्हणले. चलो पंढरपूर. पंढरपूरला राजा.
पंढरपूरला आल्याच्या नंतर दामाजी पंतांनी दाखवली ती मूर्ती, विटेवर उभा असणारी असू दे, सावळी मूर्ती. तसा तो काळाच आहे, लोक काळा म्हणून सावळा म्हणतात. सावळी मूर्ती दाखवली. हायचाची काळा, अनादी भाऊ काळा. मूर्ती दाखवली ती महाराज. दाखवल्याच्या नंतर राजा म्हणला, वो ये नाही, वो काय? ज्याने मला काय दाखवले? दात दाखवले. वो काय? वो ये नाही म्हणले. दामाजी पंत पांडुरंगाला विनंती करता, देवा, हा राजा आहे म्हणले. राजहट्ट, बालहट्ट आणि स्त्री हट्ट या तिघाच्या मनात आलं की काही महाभारत घडतं, रामायण घडतं महाराज. या तिघाच्या मनात आलं की हा, तुम्हाला कोणी शहाणपणा करायला सांगितलं तिकडे जाऊन पुन्हा याला जे दाखवलं ते दाखवा देवा. मग महाराज दामाजी पंताच्या विनंतीवर पुन्हा भगवंतानी विटेवर उभं राहून महाराज, पुन्हा महाराज भगवंतानी राजाला काय दाखवले? दात दाखवले. राजाने दात पाहिले, पाहिल्याबरोबर राजाला समाधी लागली महाराज. आता कोठे धावे मन तुझे.